शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. महात्मा फुले जनआरोग्याची मर्यादा थेट 10 लाखांवर, तब्बल 2400 आजारांचा समावेश. मंत्रिमंडळ बैठकीत 21 महत्त्वाच्या निर्णयांवर शिक्कामोर्तब. पीक विम्याचा 1 रुपया मिळणे थट्टाच, कृषी मंत्री शिवराजसिंह चव्हाण यांचा कंपन्यांविरोधात पवित्रा. अकोला जिल्ह्यातील काही तक्रारदार शेतकऱ्यांशी मंत्र्यांनी ऑनलाईन संवाद साधला. विमा दाव्याचे 5 रुपये आणि 21 रुपये मिळाल्याची या शेतकऱ्यांची तक्रार होती. शिवराजसिंह चव्हाण यांनी बारकाईने चौकशी करत प्रश्न विचारला की आपल्या शेतकऱ्यांना अशा प्रकारे दाव्याचे इतके कमी पैसे कसे बरे मिळाले? नगर परिषदा, नगरपंचायत निवडणुकांचा बिगुल वाजला. 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबर रोजी निकाल. नाशिक जिल्ह्यात कांदा अनुदान योजना प्रस्ताव मंजूर. येवला बाजार समिती अंतर्गत 1682 शेतकऱ्यांना अनुदान वर्ग. नाशिक जिल्ह्यातील कांदा अनुदान प्रस्ताव फेरछाननी अंतर्गत तालुकास्तरीय समितीने नमूद केल्याप्रमाणे जिल्ह्यातील एकूण 12 बाजार समित्यांचे 9642 पात्र शेतकरी लाभार्थ्यांना 18 कोटी 7 लाख अनुदान वर्ग होणार. ठिबक अनुदानासाठी आता केवळ 5च कागदपत्रे लागणार. प्रक्रिया सुटसुटीत. एकूण 12 प्रकारची कागदपत्रे वगळण्याचा निर्णय. सूक्ष्म सिंचन अनुदानासाठी एकूण 12 प्रकारची कागदपत्रे देण्याची अट रद्द करण्यात आली. त्याऐवजी पूर्वसंमतीसाठी 2 तर काम पूर्ण झाल्यानंतर 3 अशी एकूण 5 कागदपत्रे आता शेतकऱ्यांना द्यायची आहेत. सूक्ष्म सिंचन संच पुरवठादार कंपनीचे दत्तपत्रक व हमीपत्रक देताच पूर्वसंमती दिली जाईल, तर काम पूर्ण झाल्यावर देयक, सूक्ष्म सिंचनाचा अंतिम आराखडा आणि पूर्णत्वाचा दाखला लागेल. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून महाविकास आघाडी शिष्टमंडळ ताटकळत 2.5 तासानंतर भेट दिली, पण मागणीला खो. पुणे जिल्ह्यात बिबट्यांसाठी 200 पिंजरे परिसर भयमुक्त करण्यासाठी स्थलांतर करणार. बिबट्यांच्या वावर क्षेत्रात त्वरित 200 पिंजरे बसवणार असून आणखी 1000 पिंजरे युद्ध पातळीवर खरेदी करणार आहेत. AIच्या माध्यमातून बिबट्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवलं जाईल, तर शेती व गोठ्यांना सौरकुंपण करणार. मतदार याद्यांतील घोळावर आयोग गप्प का? कार्याध्यक्ष सुप्रिया सुळे यांचा सवाल. बीड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील ऊसतोड मजुरांचा काफिला तोडणीसाठी रवाना. गाव वाडी तांट्यामध्ये उरले केवळ वृद्ध महिला आणि पुरुषच. शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. नागपूर जिल्ह्यात अतिवृष्टी पूरग्रस्तांसाठी 985 कोटी रुपये, विभागीय आयुक्त यांची माहिती. माहितीचे मदतीचे वाटप शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात होणार. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाही, शिंदे गटाच्या मंत्र्यांचा घरचा आहेर. खरेदी केंद्रांवरून अजित पवार संतापले. सरकारने शेतकऱ्यांसाठी पैसे जाहीर केले, पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाही, अशा शब्दात शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी महायुती सरकारला घरचा आहेर दिला. शेतकरी अनुदान वाटपात छत्रपती संभाजीनगरची आघाडी. जिल्ह्यात 4 दिवसात 2.5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा. 4 दिवसात जिल्ह्यातील तब्बल 2,50,682 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तब्बल 189 कोटी रुपये जमा करण्यात आले. सांगोल्यात अतिवृष्टी अनुदान रकमेमध्ये घोटाळा. हलद हिवडे येथील शेतकऱ्यांनी दिले तहसीलदारांना निवेदन, आंदोलनाचा इशारा.
घरकुलासाठी 5 ब्रास वाळू कागदावरच महसूल मंत्र्यांच्या आदेशाला स्थानिक अधिकाऱ्यांची केराची टोपली दाखवली, नागरिकांमध्ये नाराजी. लाभार्थ्यांचे वाळूसाठी तहसील कार्यालयात हेलपाटे, वेळेत बांधकाम पूर्ण न झाल्यास लाभ परत जाण्याची भीती. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 370 कोटींची भरपाई, 4,90,000 शेतकऱ्यांना मदत मिळण्याची प्रतीक्षा. सोलापूर जिल्ह्यातील माढा, बार्शी, करमाळा, मोहोळ, उत्तर सोलापूर या तालुक्यांना पुन्हा पुराचा मोठा फटका बसला, तर उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसलाय. त्यांच्यासाठी शासनाने पंचनामे अहवाल प्राप्त होताच मदतीची रक्कम दिली. राज्यातील 2 कोटी जणांच्या जमिनी होणार अधिकृत, तुकडेबंदी कायद्याच्या सुधारणा लागू, राजपत्र जारी, नियमितीकरणासाठी शुल्क नाही. शिरूर तालुक्यातील बिबट्या जेरबंद ठार मारण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक, रांदा रायफलच्या जवानांनी घेतला काढता पाय. सांगली जिल्ह्यात बेदाण्याचे सौदे उद्यापासून सुरू होणार, झिरो पेमेंट संदर्भात आज बेदाना संघटनेची बैठक. शेतकऱ्यांना मदत देण्यास विलंब, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत खडाजंगी, 20 दिवसात वितरणाचे आदेश. नाशिक जिल्ह्यात सप्टेंबरमधील अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 183 कोटी 61 लाखांचे अनुदान वितरित. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा विचार घेण्यात आला होता. त्यानुसार 2,51,361 शेतकऱ्यांच्या खात्यावर 183 कोटी 61 लाखांचे अनुदान जमा करण्यात आले. सोयाबीन खरेदी केंद्रावर नोंदणीचे 3 13 शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा, पॉस मशीनद्वारे नोंदणी बंधनकारक केल्यामुळे गोंधळ. 10 दिवसात शेतकऱ्यांना नुकसानभरपाई मिळणार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. शेतकऱ्यांना काहीशा प्रमाणात दिलासा, पंचनामे युद्ध पातळीवर सुरू. पुणे जिल्ह्यातील बिबटे वनतारा सोडणार, वनमंत्र्यांकडील बैठकीत निर्णय. वळसे पाटील, आढळराव पाटील यांची उपस्थिती, बिबट्यांची नसबंदी करण्यात यावी. वर्धा जिल्ह्याला 226 कोटींचा निधी प्राप्त, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 1,27,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 122 कोटी रुपये जमा, घरांसह गोट्यांच्या नुकसानीसाठी अनुदान. शेती जमिनीच्या नुकसानीपोटी 15,000 शेतकऱ्यांना मदत वाटपास मंजुरी, 24 कोटी 63 लाखांची मदत मिळणार. वर्धा, चंद्रपूर, भंडारा, धाराशिव, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 24 कोटी 63 लाख रुपये वाटप करण्यास मंजुरी दिली. कर्नाटकातील शेतकऱ्यांचा संप, महाराष्ट्रातून ऊस तोडीसाठी गेलेल्या मजुरांचे हाल, ऊस तोडणी सुरू न झाल्यास मजूर देखील संप करणार. बिबट्यांच्या बंदोबस्तासाठी 11.25 कोटींचा निधी मंजूर, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पुढाकार. पुणे जिल्ह्यात 20 रेस्क्यू टीम, 500 पिंजरे, मनुष्यहानी रोखण्याला सर्वोच्च प्राधान्य. कापलेले धान पावसाने अंकुरले, शेतकऱ्यांचे हाल, शासनाकडून मदतीची भरवी अपेक्षा. नकली बियाण्यांना चाप देणार साथी ॲप, सरकारचे पाऊल, बियाण्यांचे वितरण आणि विक्री ऑनलाईन होणार, नकली बियाण्यांवर टाच. कापसाची खरेदी मर्यादा यंदा कमी असल्याने रोष सीसीआयचे राज्य कृषी विभागाच्या आकडेवारीकडे बोट. कोणत्या जिल्ह्यात कापसाची हेक्टरी उत्पादकता किती याची माहिती राज्याच्या कृषी विभागाकडून घेण्यात आली. कृषी विभागाकडून आलेल्या उत्पादकच्या आधारे प्रत्येक जिल्ह्यात कापूस खरेदीसाठी हेक्टरी मर्यादा देण्यात आली.
परभणी जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकांना मिळणार दिलासा. 9 हमीभाव खरेदी केंद्रांवर नोंदणी. 15 नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष खरेदी होणार. शेतकऱ्यांनी आपला माल विक्रीसाठी नोंदणी करताना आधार कार्ड, बँक पासबुक, चालू वर्षाचा सातबारा उतारा तसेच पीक पेरा ही कागदपत्रे सोबत आणणे आवश्यक असणार आहे. सिद्ध पिंपरीतील बागांवर कुऱ्हाड. ऑक्टोबर छाटणीनंतर द्राक्ष झाडाला घडत नाही. शेतकरी आर्थिक संकटात. द्राक्ष उत्पादनासाठी केलेला मोठा खर्च आणि घटलेले उत्पन्न यामुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय. रब्बी पिकांच्या पेरणीत विक्रमी वाढ. कृषी मंत्रालयाची माहिती. गव्हासाठीचे क्षेत्र झाले 3.34 लाख हेक्टर. तेलबिया पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ. पहिली ते चौथी हिंदी नकोच, 95% लोकांचा विरोध. नरेंद्र जाधव यांची कबुली. कांदा दरात सुधारणा. लासलगावमध्ये सरासरी दर 1680 रुपये. हंगामाच्या अखेरीस शेतकऱ्यांना दिलासा. नाशिक जिल्ह्यातील लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत उन्हाळा कांद्याची आवक घटल्यामुळे दरात सुधारणा झाली. आज आणि उद्या पावसाची शक्यता. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी वादळ पावसाची शक्यता. पुढील 2 दिवस राज्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर 3 दिवस राज्यात पावसाची शक्यता नाही असा अंदाज हवामान विभागाने दिला. निवडणुकीच्या तोंडावर घोषणांचा धडाका. आचारसंहितेआधी राज्य मंत्रिमंडळाचे 21 निर्णय. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना करवसुलीच्या प्रमाणात वेतन अदा करण्यासंदर्भात करवसुलीची अट शिथिल. अतिवृष्टीची मदत, पीक विमा आणि केंद्रीय पथकाच्या पाहणीवरून उद्धव ठाकरेंचा राज्य सरकारवर निशाणा. पीक विम्याचे पैसे मिळायला लागलेत, पण अकोल्यात 2 रुपये 30 रुपये तर पालघर आणि ठाण्यामध्ये 2 रुपये 30 पैसे इतकी रक्कम मिळते. आडल्या नडलेल्या शेतकऱ्याला आता जर या संकटाच्या खाईतून बाहेर काढले नाही तर तो पुन्हा उभा राहणार नाही असा इशारा ठाकरे यांनी दिलाय. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.